नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मनपा भरतीचं सध्या वारं चालू आहे. नवी मुंबई महानगरपालिका जाहिरात आलेली आहे, त्यानंतर कल्याण डोंबिवली जाहिरात आलेली आहे. आता उर्वरित जाहिराती कधी येणार आहे या संदर्भात जळगाव मनपाची जाहिरात कधी येणं अपेक्षित आहे याबाबत नुकतंच न्यूजपेपरला, आजच्या न्यूजपेपरला जी बातमी आली ती बातमी ती अपडेट तुमच्यासमोर मी देतोय. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रिक्त जागा किती आणि कॉन्ट्रॅक्ट भरती कधी असा एक प्रश्न मी तुम्हाला याच्यात विचारलेला आहे. बघा, तिकडे जाण्यापूर्वी महानगरपालिका भरती नावाने आपली ऑलरेडी बॅच चालू झाले, ज्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड बॅच आहे, नॉन टेक्निकल जर काही आलं तर तो वेगळा आम्ही तुम्हाला देणार आहोत. या बॅचची फी फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये प्रथम येणाऱ्या दोनशे विद्यार्थ्यांना पन्नास टक्के ऑफ देण्यात आलेला आहे. यामध्ये पूर्ण शिक्षक वृंद अनुभवी आहे, टी सी एस पॅटर्न शिकवणार आहे, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे, अनलिमिटेड व्ह्यू आणि अडीचशे प्लस टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, कॉम्पिटिशन जबरदस्त, एका जागेला शंभर प्लस विद्यार्थी कॉम्पीट करणार आहे. तुम्हाला स्कोर वाढवायचा असेल आणि मार्गदर्शकांची गरज असेल तर लगेच Ignite Academy चा हा कोर्स परचेस करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. आजच्या जळगावच्या महाराष्ट्र टाइम्स पेपरला बातमी आली, अर्ध्या कर्मचाऱ्यांवरती भार, जळगाव महापालिकेत कर्मचाऱ्यांची नऊशे सतरा पदे रिक्त. आता ही अपडेट आत्ताची, याच्या पूर्वी जर आपण बघितलं, तुम्हाला मी याच्या अगोदर पण अपडेट दिली होती, जळगाव महानगरपालिकेमध्ये जागा किती शिल्लक आहे तर हे तुम्हाला मी अपडेट दिली होती बघा. यामध्ये जळगावमध्ये जागा किती आहे त्याची अपडेट पाठीमागे बघा इथे दिली तुम्हाला बघा. ही पाठीमागचं म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. जळगाव महानगरपालिकेमध्ये महापालिकेत नोकर भरती वर्षभर लांबणीवर, भरती सेवा परीक्षा नियम मंजूर नाही, टोटल रिक्त जागा सातशे सात दिल्या होत्या. आता ही जी बातमी आहे ही कदाचित चार पाच महिन्यापूर्वीची असेल, सातशे सात जागा रिक्त त्यावेळेस होत्या. पण आत्ताची अपडेट जर आपण घेतली तर आत्ताची अपडेट सांगते नऊशे सतरा पद रिक्त आहे. आणि यामध्ये महत्वाची बातमी अशी आहे काय की मनपा भरतीमध्ये ह्या सगळ्या जाहिराती येणं अपेक्षित आहेच, त्यापैकी जळगाव महत्वाची. आणि जळगावमध्ये जाहिरात जी येते आतापर्यंत जळगावला ठेकेदारी कारभार आणि नागरिकांमध्ये नाराजी, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट भरतीवरती चालू होतं आतापर्यंत, ठेकेदारी पद्धतीवरती. आणि त्या ठेकेदारी पद्धतीमुळे त्या ठिकाणी बघा जसं की स्वच्छता, कचरा संकलन, उद्यान देखभाल आणि रस्त्यांची डागडुजी ही कामे खाजगी कंपन्यांकडून करून घेतली जात होती. यामध्ये खर्च अधिक होता आणि कामाच्या गुणवत्तेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत होता. सो याला कंटाळून इथे मनपामध्ये भरती प्रक्रिया राबवावी असं बराच वेळेस बोललं गेलं. त्याचा आढावा बैठक पण झाली आहे, मनपाच्या जाहिरात येणार हे पण सांगितलं आहे. त्यावेळेसचे आयुक्त त्यांनी पण सांगितलं की आमच्याकडे फारच मनुष्यबळ कमी आहे, त्यामुळे आम्ही सर्व्हिस देऊ शकत नाही आहे. सो त्यावरती बघा यामुळे वाढतोय कामाचा ताण. सन दोन हजार अकरा पासून जळगाव महापालिकेत एकाही नवीन पदाची भरती नाही आहे, म्हणजे किती काळ लोटलाय, चौदा पंधरा वर्ष झाली आहे, भरती प्रक्रिया राबवली नाही आहे. त्यानंतर या काळात कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती किंवा बदली पण नियुक्ती नाही.
म्हणजे कर्मचारी सेवानिवृत्त झाले, बदली पण झाली, पण मात्र अजून इथे नियुक्ती नाही आहे. स्वच्छता, पाणीपुरवठा, नागरिक सुविधा, कर संकलन, बांधकाम परवाने आणि आरोग्य सेवा विभागांवरती प्रचंड ताण येतोय. सो बघा, मी तुम्हाला याच्यापूर्वी पण मनपाचे सगळे अपडेट देत आलेलो आहे. आता रिसेंटली काल परवा या सगळ्या भरती प्रक्रियेची बैठक, आढावा बैठक पण मंत्रालयामध्ये चालू आहे. सो अपकमिंग जाहिराती ज्या आहेत ना, मी तुम्हाला नेहमी सांगतो अपकमिंग अपकमिंग, बरेच विद्यार्थ्यांना सर तुम्ही अपकमिंग म्हणता ॲड येतच नाही, तुम्ही फक्त सांगतात. बघा, याच्यावरती प्रोसेस चालू इंटरनल आहे. आता याच्यात किती स्पीडने ती फाईल पुढे जाते आणि पटकन मंजुरी मिळते याच्यावर डिपेंड आहे. सो बऱ्याचशा टेक्निकल गोष्टी पण असतात, सेवा प्रवेश नियमावली पण असतात, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कधी कधी अडकून जाते फाईल. यायला तर पाहिजेच, कारण ह्या वर्षाच्या एंडपर्यंत मनपा भरती व्हायलाच पाहिजे. कारण परत एम पी एस सीकडे हे वर्ग झालं तर एम पी एस सीला अजून त्याला वेळ लागू शकतो. सो ह्या ॲड येणारच आहे, फक्त किती वेळ लागू शकतो याबद्दल मतमतांतर आहे. पण ही जाहिरात मनपाची मी तुम्हाला थोडक्यात अपडेट दिली जळगावची. जळगावमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मनपे मनपामध्ये इच्छुक असेल जॉब करायला तर त्या विद्यार्थ्यांनी तयारीत राहा, ही जाहिरात येऊ शकते. साधारणतः इथे सातशे प्लस पदांची जाहिरात यायलाच पाहिजे. सो वेगवेगळे पदं आहेत, त्यासाठी तुम्ही तयारीत राहा आणि तयारी करत असताना Ignite Academy ची मदत लागली तर नक्की घ्या. Ignite Academy वर तुम्हाला हा रेकॉर्डेड कोर्स महानगरपालिकेचा अवेलेबल आहे. ही बॅच अवेलेबल फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये प्रथम येणारा दोनशे विद्यार्थ्यांना आहे. ही बॅच तुम्हाला परचेस करायची असेल तर तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला एक कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.